श्रीखंडाच्या वेशामध्ये भगवंतानी ते पाणी भरायचे. आजही पाणी भरतो श्रीखंड. आता जवळजवळ चतुर्थीपासून, कालची जी चतुर्थी झाली ना, चतुर्थी, पंचमी आणि आज षष्ठी, तर तेव्हापासून त्या रांजणामध्ये पाणी भरायला सुरू. आम्ही ते डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. अगोदरच 4-8 दिवस तो रांजण आता वापरामध्ये नसतो, तो धुवून स्वच्छ करतात आणि स्वच्छ करून मग जे बटू लोक आहेत ना, त्या पैठण क्षेत्रातले ब्राह्मणाचे बटू लोक, ज्यांचं ते मौंजी बंधन झालेलं आहे, असे बटू त्यांना ते पाणी भरायला लावतात. तिथं कोणातरी एखाद्या बटूच्या वेशामध्ये भगवान येतो आणि आजही, कारण ती घागर पडल्याशिवाय ते पाणी रांजण भरत नाही. आजही ते रांजण साक्ष देतो की श्रीखंड इथं पाणी भरतो म्हणून. आणि म्हणून अहो तशीच परिस्थिती इथं आहे महाराजा. हे लोक मधुकरी मागायला जातात ना, त्यांना माहिती आहे कोणाच्या तरी वेशामध्ये मधुकरी मागणार आहे ना, कोणाच्या तरी वेशामध्ये माऊली आमच्या दारात एक दिवस येतील. हे भावना आहे महाराजा. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये मधुकरीवाला दारामध्ये आला तर live तसा माघारी लाईत नाहीत महाराजा, कारण माऊलीच आहेत प्रत्यक्ष, ते दर्शन घेतात त्यांचं. तसं तिथं श्रीखंड्या कोणाच्या तरी त्या बटूच्या वेशामध्ये या 2-3 दिवसात येतात आणि पाणी भरतात महाराजा, आणि मग रांजण फुललं होतं असं. नाहीतर किती शेकडो घागरी टाकल्या तरी भरत नाही तो रांजण, पण ज्या वेळेला देवाची कावड येईल ना त्यावेळेला भरतो. म्हणून कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळावंदी त्याचे पाय. कावडीने पाणी भरलं, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने. श्रीखंडा चंदन उगाळूनी करी आणि धोत्री गंगा तिरी धुत असे. नाथबाबांचे धोत्र कोणी धुवायचे? नुसते नाथबाबांचे नाही, गिरिजाबाईची सुद्धा साडी घेऊन जायची, गिरिजा मातेची साडी घेऊन जायची गंगेवर धुण्यासाठी. नुसते नाथबाबा आणि गिरिजाबाईची नाही, हरिपंडिताचे कपडे. हरिपंडित नाथबाबांचे चिरंजीव कोण? हरिपंडित, त्यांचेही कपडे ते सगळे गंगेवरून धोत्री गंगा तेरी धूत असे. भगवंतानी यापेक्षा काय करायला पाहिजे महाराज? श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व कामे हे करीतो, स्वकरे चंदन घासी गंगेचे पाणी कावडी भरितो. मोरोपंताची आर्या.
ऐसे अनन्य योगी विकले जीवे मने अंगे, तया ते काही एक सांगे जे सर्व मी करी. भगवान स्वतः परमात्मा त्यांची न सांगताना न सांगता करी सर्व काम, किंवा सर्व काम करी न सांगता, असं भक्त समागमे सर्व भावे हरी आणि सर्व काम करी न सांगता, असे भक्तांची घरी काम न सांगता करी. म्हणून ज्या भक्त कोणाला म्हणायचं, न सांगताना आपोआप ज्याचे काम होतात समजायचे ते भक्त आहेत. ज्ञानियाची भिंत अंगे देव ओढी, काढी धर्मा घडी उच्चिष्टते. ज्ञानोबरायांनी चालवलं नाही, मग स्वतः देवाने ओढवली, स्वतः देवाने भिंत ओढली. ज्ञानियाची भिंत अंगे देव ओढी. म्हणून नांदे तया घरी दैवत त्यांना भक्त म्हणायचं. हा उंच नीच काही नाही नाही भगवंत तिष्ठे भावभक्ती देखून या. आणि नाथबाबांच्या बाबतीमध्ये तंतोतंत सगळ्या गोष्टी घडल्या महाराजा. तंतो अनेक अपवाद आले, येऊन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. दासोपंताचा अभिमान गेला होताचे दर्शन. दासोपंताला एवढा अभिमान होता, आंबेजोगाईचे दासोपंत, की मी काय पासोडी लिहिली, पासोडी गीतेवर ठिकाणी 1 लाख वाव्यात महाराजा गीता ग्रंथावर, आणि अभिमान होता. म्हणले नाथबाबा गेले होते तिथं आंबेजोगाईला आणि चर्चा झाली. म्हणले ज्ञानेश्वर महाराजांना काहीच लिहिताना फार थोडं लिहिलं म्हणले त्यांनी. हे कोणाला बोलतात? नाथबाबाला. मग सांगितले पंत आमच्याकडे गोकुळाष्टमीचा कार्यक्रम असतो, एकदा याच म्हणले. आले महाराजा. आणि आल्यानंतर मग प्रवचन सुरू नाथबाबांचं, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. प्रवचन सुरू केलं. 7-8 दिवस झाले आद्याच ओम नमोजी आद्या, नुसतं तेवढ्या शब्दावर. एक महिना झाला, बरेच दिवस झाले. दासोपंत म्हणायला लागले, नाथबाबा हे किती दिवस चालणार? म्हणले ते सांगताच येत नाही किती दिवस चालन म्हणून. म्हणले एका शब्दावर जर इतकं बोलता येतंय, नाही नाही खरंच आहे, ज्ञानोबरायांचंच खरं आहे म्हटले ते लिहिलेलं म्हटले, कारण समुद्राहुनी खोल अर्थ भरीते म्हणले ते.
अशा प्रकारचं असो. नाथबाबांचं नुसतं दर्शन झालं. कारण का हे जे दत्त भगवान होते ना, हे दत्त भगवान त्या दासोपंताबरोबर सोंगट्या खेळायचे. दासोपंत होते ना आंबे जोगायचे, त्यांच्याबरोबर सारी पाठचा तो आपलं सोंगट्याचा खेळ खेळायचे. मग त्यांना वाटायचं की बाबा बाबा नाथ महाराज गेले ना तिथं तर दत्त होते ना ते लगेच बाजूला झाले होते तिथून. कारण का आपले मालक आले तिथं, मालकाचे देखत कसं काय खेळायचं म्हणून. आणि मग त्या दासोपंताला काय वाटलं की नाही नाही यांचा अधिकारच कमी म्हणून दत्ताचं दर्शन झालं नाही म्हणले. मग आले बाबा तिथं, आणि आल्यानंतर तिथं लगेच काठी ती पट्टा गळ्यामध्ये ते अडकिल्याला, आणि दत्त महाराज चोपदार. आणि आल्याबरोबर ते कोण दासोपंत ते दत्ताच्या नाही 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 मालकाच्या देखत आमच्या नाही पाया पडायचे म्हणले, मालक आत येत म्हणले. दासोपंताचा अभिमानन गेला होताची दर्शन. असं नाथ महाराजांचं जीवन. अनेक असे नाथबाबांचा इतिहास, नंतर भागवत ग्रंथ लिहिला, 11व्या स्कंदावर टीका केली, चतुश्लोकी भागवतावर टीका, आणि नाथबाबांनी रुक्मिणी स्वयंवर लिहिलं, नाथबाबांची गाथा. कारण जेवढे संत होऊन गेले ना त्या संतामध्ये नाथबाबांचं वाङ्मय श्रीमंती फारच मोठी होती, व्यावहारिक श्रीमंती फार मोठी. कारण सकळ संताचा हा राजा आणि एकनाथ स्वामी माझा, जनार्दन एकनाथ. आपल्याला म्हणजे नेमकं ज्याच्यावर बोलायचं ते सांगायचं मला. सकळ संताचा हा राजा एकनाथ हा सगळा संतांचा राजा आहे, राजा असा प्रकारचा. आणि म्हणून नाथबाबांचं जीवन, अनेक गोष्टी घडल्या, ग्रंथसंपदा फार मोठी नाथबाबांची. मग त्याच्यामध्ये त्या काळामध्ये समाज प्रबोधनासाठी ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या सगळ्या गोष्टी नाथ महाराजांनी हाताळल्या सगळ्या. मग काही समाजाला प्रबोधन करण्यासाठी भारुडाच्या माध्यमातून, गोंधळी वगैरे वगैरे अनेकविध प्रकारचे रूपक करून नाथबाबांनी समाज प्रबोधन केलं त्या काळामध्ये, अशा प्रकारचं. आणि नंतर आजचा जो दिवस आहे ना हा नाथषष्ठीचा, आजच्या दिवशी तसं कालच्या आज पंचमीच्या दिवशी नाथबाबांची तब्येत थोडी हे झाली. आता जे लोक सांगतात ना आशाने आसन तशाने तसन, कोणी भावकीचे लोक म्हणले खांद्यावरच जाय भावकीच्याच, हे सगळं थोतांड सांगायचं महाराजा, उगा आपलं काहीतरी सांगायचं म्हणजे लोक बोलणार आहे. नाथबाबाला माहिती नव्हतं सगळ्या गोष्टी. हा एक बाई म्हणली की नाही माझी पोरगीच वाट लावायची, नेमका आडवा आला. हे सगळं म्हणजे चुकीचं समाजामध्ये प्रबोधन केलं जातं महाराज. नाथबाबांनी ठरवलंच होतं, कालच्याला तब्येत बिघडली त्यांची आणि बिघडल्यानंतर आज जाण्याचं ठरवलं की मग दिंडी घेऊन गेले तिथं जलसमाधी घेण्यासाठी. कुठं आता जे मंदिर आहे ना, बाहेरचं मंदिर म्हणतो आपण, आतलं जे मंदिर आहे ते राहत्याचं घर आहे त्यांचं. तिथं ती विजयी मूर्ती ती कर्नाटकातल्या एका सावकाराने दिलेली ती मूर्ती, त्यांनी ती बनवली पंचधातूची मूर्ती सावकाराने. परंतु काय झालं की देवाने सांगितलं की माझी पूजा तुझ्याच्याने होणार नाही, दक्षिण काशी पैठणला नाथ बाबा येतं त्यांच्याकडे नेऊन दे म्हणले त्यांच्या स्वाधीन करून. असं 2-3 दिवस स्वप्न पडलं त्या सावकाराला आणि नंतर ती मूर्ती घेऊन आले सावकार. आणि तिथं आल्यानंतर मग नाथबाबाच्या हाताने त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. परंतु त्या सावकाराला समाधान वाटेना, त्याने सांगितलं नाही नाही एकटा श्रीकृष्ण नसला पाहिजे, मग रुक्मिणी माताही पाहिजे. मग त्याने पुन्हा ती मूर्ती बनवली रुक्मिणी मातेची. इथून वऱ्हाड घेऊन गेले नाथबाबा बरं का पैठणहून, आणि तिथं रुक्मिणीचं लग्न लावलं, पांडुरंगाचं तिचं लग्न लावलं आणि परत त्या रुक्मिणीला इथे घेऊन आले. आजही त्या वाड्यामध्ये या दोन मूर्ती आहेत. आतलं जे मंदिर म्हणतोच ना नाथबाबांचं, कारण या बारीक सारीक गोष्टी सगळ्याच आपल्याला माहिती नसतात. आणि नाथबाबांचं जाण्याचं ठरवलं, मग त्या सगळ्या उद्धवाला त्यांना सगळ्याला सांगितलं की आता आपल्याला जायचं आहे म्हणून. मग दिंडी नेली, तिथं गेले आणि नाथबाबा त्या जलामध्ये काय तर विलीन झाले. आता दोन असं तुकाराम महाराज सारखेच काही लोक तिथं सुद्धा शंका घेतात बरं का, नाही असं नाही. पण तिथं काय झालं, नाथबाबांनी जी बुडी मारली ना ते वर आले नाही. पण काही असा प्रवाह आहे की दुसऱ्या दिवशी त्यांचे जे शरीर आहे ना ते वर आलं आणि मग तिथं काय केलं की ते हरिपंडितांनी विधी केली. आता जिथं ते मंदिर आहे ना त्या जागेवर विधी केला, पण जलरूप झाले नाथबाबा, जलसमाधी म्हटलं जातं. आजही मोठा उत्सव त्या ठिकाणी साजरा होतो पैठणला. आणि नाथबाबांचा म्हणजे सालाच्या दृष्टीने किती 1533 त्यांचं येणं या ठिकाणी, जन्म अवतार म्हणायचा 1533ला, आणि 1599ला त्यांनी जलसमाधी घेतली. आता शकाच्या दृष्टीने वेगळं आहे म्हणजे, पण तितक्याच दिवस 66 वर्षाचं आयुष्य नाथबाबांना, पूर्ण आयुष्य किती 66. 66व्या वर्षी नाथबाबांनी जन्म म्हणजे जलसमाधी घेतली, तो आजचा दिवस. आणि मग अभंग, अवघे चित्रे लोके आनंदची आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, एका जनार्दनी एक पनोभा, चैतन्याची शोभा शोभतसे.
आपलं काय? महात्मा नस्तु माम पार्थ दैवीं प्रकृतीमाश्रिताः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादि मव्ययम. नाथबाबांच्या जीवनामध्ये हे सगळेच गुण होते महाराजा. या श्लोकामध्ये जे सांगितलंय ना हे सगळंच होतं नाथबाबांच्या जीवनामध्ये. आता आपल्याला एका ओवीचा थोडक्यामध्ये विचार करायचा, पुन्हा आपण बोलणारच आहेत ओघामध्ये आल्यानंतर की आपण त्या दिवशी बोललो, तरी जयाचे चोखटे मानसी मी होऊन असे क्षेत्र संन्यासी, जया निजल्या ते उपासी वैराग्य गा, जयाचे आस्थेचे सद्भावा आतू धर्म करी राणीवा, जयाचे मन बोलावा विवेकाशी, जे ज्ञानगंगे नहाले पूर्णता जेवनी ढाले, जे शांतीशी आले पालव नव्हे. हे नाथबाबांचं जीवन. जे ज्ञानगंगे नहाले, ज्यांचं स्नान कुठं झालंय, त्यांनी आंघोळ कुठं केली? ज्ञानगंगेमध्ये. ज्ञानगंगेमध्ये. आता आपल्याला फक्त ही गंगा माहिती आहे आणि जास्त आपल्या परिचयाची गटार गंगा, <laughs> आपल्या दारातली गटार गंगा ही आपल्याला माहिती आहे जास्त. आपल्याला इंद्रायणी माहिती नाही, आपल्याला बाकीच्या गंगा चंद्रभागा माहिती नाही. आणि काही दृष्टीने आरोग्याच्या त्याच्या दृष्टीने जर विचार केला तर काही गोष्टी खऱ्या आहेत महाराज. इंद्रायणी माता पवित्र आहे, पण आपण निर्मळ ठेवली नाही. निर्मळ ठेवले नाही ना स्नान करण्यासाठी, ते तीर्थ घेण्यासाठी, याच्यासाठी आपण त्याचं पावित्र्य काय केलंय, भंग केलंय महाराज. म्हणजे निर्मळ ठेवले नाही आपण, पवित्र आहे ते तीर्थच आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण आपण तसं केलंय. हे जे महात्मे आहेत ना, माऊली म्हणतात जे जे कोणचे महात्मा नसतो माम पार्थ, म्हणजे ज्यांनी दैवी प्रकृतीचा आश्रय केलाय. म्हणजे दैवी प्रकृतीबद्दल आपण त्या दिवशी थोडंसं बोललो होतो आपण की दैवी संपत्तीचे जे 26 गुण आहेत तेही आहेत. आणि याच्यामध्ये आणखी विचार करताना शम, दम, दया आणि श्रद्धा गुण दैवी प्रकृती आश्रिताः, जे ज्ञानगंगे नहाले, ज्यांच्याकडे काय आहे, शम आहे, दम आहे, किंवा यम नियम हे वेगळं, आणि शमदम. शम कशाला म्हणतात? त्याच्यामध्ये आहे ना ब्राह्मणाचं लक्षण सांगताना 18व्या अध्यायामध्ये शमोदमस्तप शौचम क्षांतिरार्जवमेवच ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम. तो जो शमगुण आहे ना, शम, ज्ञानोबरांची ओवी फार सुंदर आहे. आणि सर्व इंद्रियाच्या वृत्ती घेऊन आपल्या हाती बुद्धी आत्मया मिळे एकांती प्रिया जैसी. आणि सर्व इंद्रियाच्या वृत्ती, सर्व इंद्रिय म्हणजे पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, 11वं मन आणि ह्या सर्व इंद्रियाच्या वृत्ती. जसं म्हणतात ना, वृत्तीसहित मज लपवी, सर्व वृत्तीसहित सर्व इंद्रियाच्या वृत्ती घेऊन आपल्या हाती, आपल्या बरोबर घेतल्यात ह्या महात्म्याने. आणि काय केलंय म्हणजे नाथबाबासारख्या महात्म्याने यांनी काय केलंय, बुद्धी आत्मया मिळे कुठं कुठं कांती प्रिया जैसी, असे दोन पाठ आहेत त्याच्यामध्ये. कांती प्रियाची, कांती म्हणजे स्त्रीच, पत्नीच, पतिव्रता माऊलीच, जसे प्रियाला मिळते, किंवा एकांती प्रिया जैसी, आपल्या पतीला प्रिया म्हणजे पत्नी जशी एकांतामध्ये एकरूप होते तसं सर्व इंद्रियाच्या वृत्ती बरोबर घेऊन हा महात्मा भगवंताशी, परमात्म्याशी, जगाच्या मालकाशी एकरूप होतो. याला काय म्हणायचं? शम. शम. हा, वा वा वा. <laughs> कामक्रोध बंदी खाणी तुका म्हणे दिली दोन्ही आणि इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. धन्यवाद तुम्हाला बी. <laughs> तेव्हा असं सगळ्या इंद्रियाच्या वृत्ती बरोबर घेऊन काय करायचं? भगवंताशी एकरूप होणं म्हणजे भगवंतालाच अर्पण करणं, त्याला म्हणायचा शम. हे आंतरिंद्रियाचा निग्रह झाला. आणि बाह्य इंद्रियाचा निग्रह काय? पिटोनी विधीचे नि दिंडे आणि नेदीचे बाह्येंद्रियाचे धेंडे. पिटोनी विधीचे धेंडे, हा नेदीच्या अधर्माकडे काहीच जाऊ. आणि बाह्य इंद्रियाचे धेंडे, बाह्य इंद्रियाचा समुदाय विधीच्या दंडाने पिटवायचा, असा <laughs> धोरणावर आणायचा, <laughs> रपके द्यायचे चांगले.
असे झोडपायचे. आणि हे बाह्य इंद्रिय पळतात व्हायलाही, मग विधीच्या दांड्याने पिटवायचे, ते विधीच्या मार्गाला लावायचे. विधीने सेवन विषय त्यागाते समान. आणि बाह्य इंद्रियाचे धेंडे पिटोनी विधीचे निदंडे, निधीचे अधर्माकडे काहीच जावो. याला काय म्हणायचं? दम, शम, दम. आणि तिसरं हे दिलंय दया. जेत जेत संपत्ती आणि दया, दोन्ही वस्ती आली एके ठाया, ते ते जान धनंजया विभूती माझी, ती माझी विभूती आहे. झालं. श्रद्धा आणि श्रद्धा वस्तूसी आदरू, करिता जाणीजे प्रकारू, जरी होय श्री गुरु सदाशिव, किंवा संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. याला म्हणायचं दैवीम प्रकृती आश्रिता. आणि मग असे जे ज्ञानगंगे न्हाले, ज्ञानरूपी गंगेमध्ये यांनी स्नान केलं. आता ही व्यावहारिक गंगा जर इतकी पवित्र करते तर गंगेचा स्वभावच आणि फेडीत पापताप पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. तिचा स्वभाव गंगा पापम शशी तापम. अहो नुसतं नाव घेतलं वाचे म्हणता गंगा गंगा, हा सकळ दोष जाय भंगा. म्हणून जे ज्ञान, आणि हे तर ज्ञानगंगेमध्ये न्हालेले आहेत. ज्ञानरूपी ही एक गंगा आहे. गंगा ही काय, ही गंगा काय करते? पवित्र करते ना. स्नान केली या गंगा पवित्र करी सकळ जगा. नाथबाबांची ओवी आहे पहा. स्नान केली या गंगा पवित्र करी सकळ जगा, ती गंगा ही निज पाप भंगा तुमचे चरण संगावांचे. पण ती गंगा सुद्धा अशा नाथबाबासारख्या महात्म्याचे चरण संघा वांछित, ज्ञानोबरायाचे चरण संघा वांछित. संताचे ने अंगलंगे पापा ते जिनने गंगे, तेने संत संगे सुचित्व कैसे. सुचित्व सुची गंगा होय आणि पापतापही जाय. मग तेथे आहे बुडणे एक, पण इथं बुडावं लागत हा. म्हणून खोली पारून येणे तरी भक्ती न बुडीजे, रोकडाचे राहिजे न मरता मोक्षो. जे ज्ञानरूपी गंगेमध्ये यांनी स्नान केलंय स्नान, आता हे अमंगळ होऊ शकत नाहीत.
म्हणून जे ज्ञानगंगे नहाले आणि पूर्णता जेवणी झाले. यांनी स्नान केलंय, स्नान केलं काय काय पाहिजे माणसाला? जेवण पाहिजे ना. अहो सकाळी उठलो ते विधी झाला, स्नान केलं, पूजा झाली, गंगेमध्ये न्हालो, मग आता काय पाहिजे? भोजन पाहिजे, खायला पाहिजे ना. देवाला नैवेद्य दाखायचा निमित्त देवाचं, पण आपल्याला पाहिजेच ना खाण्यासाठी काहीतरी. हा, आणि मग काय करायचे? कोणतं जेवण आहे? पूर्णता जेवणी झाले, जेवणी झाले. पण हे पूर्णतेचं जेवण आहे. एरवी आपण जर जेवलो तर भूक कायमची शमते का? नाही. एक पहारापुरती, दुसरा प्रहर उलटला रे उलटला की परत भूक लागते माणसाला. हा, <laughs> लगेच भूक लागतेच का? पण हे जे जेवण आहे ना, पूर्णता जेवणी झाले, हे पूर्णता, आता पुन्हा भूक नाही. काय ते तहान भूक नाठवे चित्ती आणि सदा देव काय आठविती. तहान भूक नाही चित्ती, यांना तहान भूकच नाही आता. कारण का? हे का चिंतनेची झाले, न लगे अन्न पाणी, चिंतनाने हे झाले. आता हे जे जेवण आहे हे कोणतं? ब्रह्मरस करू भोजन पंगती आणि संताची संगती सर्व काळ. ब्रह्मरस घेई काढा तेने पिढा वारेल. आपण दररोज ते खातोत की नाही, सेवन करतोत की नाही? हा म्हणतात ना, हा तहान हरपली भूक कळोने दी सुख दुःख, तहान हरपली भूक. सहज ब्रह्मरसाचे केले अर्जुना लागी नारायणे, की तेच आपण हे सेवन करतो ना दररोज, की तेच अवसरी पाहुणे पाहतलो आम्ही. महाराज तुमची आमची सगळ्यांची कुठल्या जन्मातली पुण्य असन? हा, कुठल्या जन्मातली पुण्य असन? हा, म्हणून आपल्याला ज्ञानेश्वरी दररोज वाचण्यासाठी, ऐकण्यासाठी माऊलीचं सान्निध्य लाभतं. हे अनंत जन्मातली पुण्य असल्याशिवाय निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी रोकड्या जे पाठोवाटी तै होय भेटी हरिप्रियांची, तरच माऊलीची भेट आहे महाराजा. म्हणून जे पूर्णता जे होणे झाले आणि जे शांतीशी आले पालव नव्हे. ह्या शांती शब्दासाठी नाथबाबांचं चरित्र, नाथ महाराजांच्या जीवनामध्ये शांती ब्रह्म शांती ब्रह्म, शांती शांतीलाच अंकुर फुटावेत असं नाथबाबांचं जीवन. कधीतरी त्या शांतीचं पालव आपल्यापर्यंत यावं हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना करायची. हा, ते शांती पैगा सोबगा संपूर्ण तयाची अंगा तो ब्रह्म व्हावया जोगा होय तो पुरुषो, तो ब्रह्म होण्याच्या योग्यतेला प्राप्त होतो. एक दिवस तरी आपली योग्यता आपल्याला यावी हीच माऊलीचरणी प्रार्थना. या ठिकाणी सेवेला विराम. उद्या गोड असं माऊलीच्या मुखातून ऐकायला मिळेल. पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव.